जय महाराष्ट्र. मी अजिज खान आपल्या N A T V India न्यूजमध्ये सर्वांच्या स्वागत करतो. पाहूया विशेष बातमीपत्रक.
प्राथमिक आरोग्य केंद्र ढाणकी येथे एक मे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाचे औचित्य साधून सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांच्याकडून सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे उद्घाटन आणि दीप प्रज्वलन स्वाती मुनेश्वर, मुख्य वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र ढाणकी यांनी केले. तर प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर चंदा पेंडलवार, तालुका आरोग्य अधिकारी उमरखेड, डॉक्टर विशाल दवणे, वैद्यकीय अधिकारी मोडावा, डॉक्टर अश्विनी कदम आणि डॉक्टर महेश भाले, वैद्यकीय अधिकारी हे होते. सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. कार्यक्रमात आशा वर्कर, आरोग्य सेवक, आरोग्य सेविका, गट परिवर्तन आणि वर्कर सफाई कामगार यांना प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आले. पाहूया डॉक्टर स्वाती मुनेश्वर यांची प्रतिक्रिया. ब्युरो रिपोर्ट अशोक गायकवाडसह इरफान शेख, ढाणकी.
सर्वच विभागामध्ये किंवा कार्यालयामध्ये हा कार्यक्रम सर्वांनी घ्यावा आणि तुमच्या कार्यालयात असणाऱ्या कामगारांना किंवा कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन म्हणून गौरवण्यासाठी त्यांना पुरस्कृत किंवा पुरस्कृत करावे, ही हे मी जाहीर आवाहन करते.
मॅडम, आतापर्यंत या पी एस सीमध्ये आपल्याला जागरूकता कशी काय, ह्या कार्यक्रम घ्यावा म्हणून, सगळ्यांचे मनोबल वाढवावा म्हणून, सगळ्या आशा सेविका, सगळे तुमचे जे कर्मचारी, स्टाफ, त्याबद्दल आपण बोला जरा.
आ- आ- आरोग्य विभागामध्ये अ, कधीच अ, कर्मचाऱ्यांना प्रोत्साहनपूर्वक असं काहीच केलं जात नाही. त्यामुळे मला असं वाटलं की या जागतिक कामगार दिनानिमित्त सर्व कर्मचाऱ्यांना जर प्रोत्साहित केलं तर ते अजून उत्साहाने काम करतील. अ, ही माझी संकल्पना होती, त्यामुळे मी हा कार्यक्रम राबवला.
बरोबर.